A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्पर्शाने धन्य झालेल्या कोतुळ नगरीत त्यांचे नातू प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांचे सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भव्य स्वागत व सत्कार मोठ्या थाटात पार पडला. या सोहळ्याने कोतुळ गावातील व आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांमध्ये अपार उत्साह संचारला होता. सकाळी गावातील विविध भागातून मिरवणुकीस प्रारंभ झाला. कोतुळ व आजूबाजूच्या गावातील हजारो महिला व पुरुष मिरवणुकीत सहभागी झाले होते. वाद्यांचे गजर, पताका आणि जयभीमच्या घोषणांनी संपूर्ण वातावरण उत्साही झाले होते. मिरवणुकीनंतर कोतुळ ग्रामपंचायत व खटपट नाका मित्र मंडळाच्या वतीने प्रकाश आंबेडकर यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी प्रकाश आंबेडकर यांचे औक्षण व सत्कार स्वर्गीय भाऊदाजी पाटील देशमुख यांच्या वाड्यावर करण्यात आले. याच वाड्यावर सत्तावीस एप्रिल एकोणीसशे एक्केचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भेट दिली होती. त्या ऐतिहासिक घटनेला उजाळा देण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर यांनी वाड्याला भेट दिली आणि विशेषत्वाने बाळासाहेब बाबासाहेब ज्या झोपाळ्यावर विसावले होते त्याच झोपाळ्याजवळ त्यांचे औक्षण करण्यात आले. देशमुख कुटुंबातील सदस्यांनी पारंपरिक पद्धतीने त्यांचे स्वागत केले. या औक्षण सोहळ्यात देशमुख कुटुंबातील भाऊसाहेब नानासाहेब देशमुख, रवींद्र देशमुख, राजू पाटील देशमुख, सुरेश पाटील देशमुख, अभिजित देशमुख, प्रवीण देशमुख, सचिन देशमुख तसेच मनीषा सोनिया, मंगल कल्याणी देशमुख या महिलांचा मोठा सहभाग होता.
आणि तिच्याही लक्षात आलं की आपण नोकऱ्या काही देऊ शकत नाही आणि आपण नोकऱ्या देऊ शकत नाही. त्यावेळेस तिने काय केलं की अख्ख्या इंग्लंडमध्ये पब ओपन केले आणि दारू सगळी स्वस्त केली. तिने पब ओपन के पब उघडले, म्हणजे दारूची दुकानं आपल्या भाषेत म्हणायचं, त्यांच्या भाषेत ते पब म्हणतात, ती उघडली आणि दारू स्वस्त करून टाकली. म्हणजे एका अर्थाने नव्या पिढीला दारूच्या व्यसनाकडे वळवलं अशी असणारी परिस्थिती आहे. आणि ते तिला शक्य झालं याचं कारण ते सोशल सिक्युरिटी त्या ठिकाणी देत होते. म्हणजे त्यांना चोऱ्या माऱ्या कराव्या लागत नव्हतं दारू पिण्यासाठी किंवा इथं असताना जगण्यासाठी, सोशल सिक्युरिटी होती आणि म्हणून तिला कंट्रोल करता. आज भारताची परिस्थिती सुद्धा तीच आहे. दारूच्या ऐवजी इथे आज दोन गोष्टी वाटल्या जातात की ज्या बाबासाहेबांनी सांगितल्या होत्या की इथे होता कामा नये, आपण त्याला हात घालता कामा नये. या देशातला ज्याला आपण हजारो वर्षाची गुलामी आपण म्हणतो, त्या गुलामीची कारणं बाबासाहेबांनी सांगितली की इथे असणारा जात आणि धर्म या दोन गोष्टीला आपण प्राधान्य दिलं आणि जात आणि धर्म या दोन गोष्टीला प्राधान्य दिल्यामुळे आपण असणारा पारतंत्र्यात गेलो. मग ते मोगलांचं राज्य असेल, ख्रिश्चनांचं राज्य असेल, इतर कोणाचं असेल, मिळवलेलं स्वातंत्र्य हे जर टिकवायचं असेल तर धर्म आणि जात हा माणसाचा व्यक्तिगत भाग राहिला पाहिजे, तो चळवळीचा आणि देशाचा विषय होऊ नये अशी असणारी परिस्थिती आहे. आणि आज आपण बस बघतोय की नेमकं देशामध्ये जात आणि धर्म याला प्राधान्य आलंय अशी असणारी परिस्थिती आहे आणि त्याच्यामध्ये तारुण्य जे आहे ते उद्ध्वस्त केला जाते अशी असणारी परिस्थिती. म्हणून म्हटलं की मार्गरेट थॅचरनी तिथल्या तारुण्य उघडं का उद्ध्वस्त करण्यासाठी दारूची दुकानं उभी केली. आपल्या इथल्या सरकारने या नव्या पिढीचं तारुण्याचं असणारं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी धर्म आणि जात याचा असणारा वापर करून त्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलं जाते अशी असणारी परिस्थिती आहे. मी आमदार बसलेले त्यांना विनंती करणार आहे, इतर काय होते ते सोडून द्या, पण तुमच्या मतदारसंघातल्या टीपीच्या बजेटचे मालक तुम्ही आहात आणि एक नवीन व्यवसाय म्हणा किंवा अर्थव्यव अर्थव्यवस्था म्हणा ही तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्ही असताना सुरुवात करू शकता आणि देशाला एक नवं अर्थव्यवस्थेचं असताना चित्रण उभं करू शकता. कुठलं आहे की इथे पाहत होतो, जुन्या मोठमोठ्या राईस मिल्स आहेत, त्याची काय गरज आहे?
आपण नुसतं म्हणतो एक एकशे सहा वेळेला घटनेमध्ये बदल झाला, घटनेमध्ये बदल झाला. आता त्याच्यावरती आदरणीय बाळासाहेब बोलतील. पण जे बोंबा मारतायत त्यांनी पण कशासाठी घटना बदलली हे पण आपल्याला माहित पाहिजे. व्यक्ती स्वातंत्र्याचा कलम पहिल्यांदा कुणी बदललं तर पंडित जवाहरलाल नेहरूंनी बदललं. काय चांगलं आणि काय वाईट आता आपण शिकलोय. बाबासाहेबांनी आपल्याला शिकायला सांगितलं, संघटित व्हायला सांगितलं, लढायला सांगितलं. आनंद याचा आहे की मगाशी मी बाळासाहेबांशी बोलत होतो, ह्या जातीपातीच्या राजकारणात आमचा तालुका भरडला जात नाही. आम्ही सगळे एकमेकाच्या हातात हात घालून काम करतो. काल परवाची काश्मीरची घटना असेल तर त्यावेळेस मुस्लिम बांधव सगळे बांधव एकत्र आले आणि सगळ्या वक्त्यांनी हे मान्य केलं की तिथं सहाय्य करायला मुस्लिम होते, बरोबर. विनाकारण जातीपातीच्या पोळ्या भाजून घ्यायचं काम राजकारण्यांनी केलं नाही पाहिजे. त्याला पण आपण शिकल्या सवरल्याने बळी नाही पडलं पाहिजे.
समाज गोविंद यांना नांदला पाहिजे. माझ्या हातात काय होतं, तुम्ही आमदार केलं, मी गावागावात जिथं वाचनालय द्यायचं तिथं वाचनालय देण्याचा प्रयत्न केला, बौद्ध देण्याचा प्रयत्न केला, मंदिरं पण बांधली, रस्ते दिले, चांगलं काम करत राहिलो, दवाखाने दिले, उपजिल्हा रुग्णालय आणलं. ही बाबासाहेबांच्या स्मृतीचं मी सोनं केलं. माझ्या अजेंड्यावरती शिक्षण पहिल्यांदा आहे. शिक्षण, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट. कारण शिक्षण असेल तर हे सगळं खालचं होऊ शकतं हे मला माहीत आहे. जर माणसं मोठी झाली, जर स्वतःच्या पायावर उभी राहिली, स्वतःच्या ताकद निर्माण झाली, तर ती गावाला पाणी स्वतः लोकवर्गणीतून देऊ शकते. म्हणून शिक्षण महत्वाचं आहे आणि तो अजेंडा लावतोय. माझ्या जिल्हा परिषदेच्या शाळा फक्त अठरा शाळा खोल्या कच्च्या आहेत, त्या पण मी करून देणार आहे. प्रत्येक ठिकाणी चांगली शाळा, उंच खडकची शाळा, आदर्श शाळा मी बनवतो. तिला पुरस्कार भेटला. आमचा मित्र काय तुमच्या विचाराला बळी पडला, तो का पुरोगामी मी वाटतो नाही त्याला काय माहिती, बरोबर ना विजयराव, सांगा ना.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.